नमस्कार, मी हरिदास कोंडे. माझ्या कथेचं नाव आहे तो मी नव्हेच. लेखक प्रल्हाद केशव अत्रे. अभिवाचन. तेव्हा तुमचे म्हणणे असे की तुम्ही निपाणीचे तंबाखूचे व्यापारी लखोबा. खरे नाव लखप्पा, वडिलांचे नाव निजलिंगप्पा. म्हणजे तुम्ही लखप्पा निजलिंगप्पा लोखंडे आहात. होय साहेब. काय हो, तुमच्या बायका मुलांखेरीज निपाणी तुम्हाला कोणी नातेवाईक आहेत काय? कोणी नाही साहेब. आईबाप ते लहानपणीच वारले. कोणाच्या, तुमच्या का त्यांच्या? भाऊ बहीण वगैरे कोणी कोणी नाही साहेब. तसा मी अगदीच पोरका आहे. निपाणी म्युन्सिपाल्टीच्या मतदारांच्या यादीत तुमचं नाव असेलच. काही माहीत नाही साहेब, पण बहुतेक नसेल, कारण व्यापाराच्या निमित्ताने मी एकसारखा बाहेर हिंडत असतो. घर बायकोच्या नावावर आहे, तेव्हा तिचे नाव कदाचित असू शकेल. तुम्ही तंबाखूचा व्यापार करता म्हणजे काय करता? तुमचे दुकान बिकान असते की काय? नाही साहेब, माझा आडतीचा धंदा आहे. एका ठिकाणाहून तंबाखू खरेदी करायची नाही, दुसरीकडे नेऊन विकायची. मधली आडत तेवढी माझी. सध्या तंबाखूचा काय भाव आहे? बरेच दिवस मी अटकेत असल्याने बाहेर तंबाखूच्या व्यापाराची काय परिस्थिती आहे हे मला माहीत नाही साहेब. तुमच्या हिशोबाच्या वह्या कुठे आहेत? मी हिशोबाच्या वह्या ठेवीत नाही साहेब. एवढा व्यापार करताना हिशोबाच्या वह्या ठेवीत नाही? नाही साहेब, माझा सगळा हिशोब माझ्या डोक्यात असतो. मग तुम्ही इन्कम टॅक्स देत नसालच. इन्कमच नाही तर टॅक्स कुठून देणार? व्यापाराच्या निमित्ताने तुम्ही महिन्याच्या महिने मुलुकभर हिंडत असता आणि तरीही तुम्हाला काही इन्कम नाही असे सांगता. मग तुमची बायकोनी 5 मुले यांचा खर्च कसा चालतो निपाणीला? त्यांना काही कमी नाही ना? माझ्या बायकोची फार मोठी इस्टेट आहे. मग तुमचाही खर्च तुमची बायकोच चालवीत असेल. मुळीच नाही साहेब, तसा मी फार मोठा स्वाभिमानी आहे. माझा स्वतःचा खर्च मी बाहेरच्या बाहेर कसा तरी भागवतो. बायकांच्या पैशाला स्पर्श करायचा नाही ही तर आपली प्रतिज्ञा आहे.